युवा सेनेचे फायर ब्रँड नेते शरद कोळी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूयात. शरदजी, काही वेळापूर्वीच नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा एक व्हिडिओ दाखवला आणि त्याचा दाखला देत काही वक्तव्य केली. हिजड्यांच्या सेनेचे प्रमुख आहेत का उद्धव ठाकरे, असा त्यांनी सवाल केला. आपली काय पहिली प्रतिक्रिया सगळ्यावर?
खरं तर मी पण आत्ता त्यांची बाईट बघितली, ती उद्धव साहेबांना उद्देशून जरी म्हणले असतील पण हे खरा हिजड्या ही नारायण राणे आहे आणि नारायण राण्याची कंपनीच हिजडी आहे, त्याच्यामुळं ती उद्धव साहेबांना असं बोलतेत. मला सांगा, ज्यावेळेस बाळासाहेबांनी असं सभेमध्ये पडलं, ती नारायण राणेला उद्देशून म्हणलं होतं. त्याचं कारण असं, शिवसेनेला सोडून नारायण राणे ही सोनिया गांधींच्या चपल्या उडवण्याचं काम करत होता, म्हणून नारायण राणेला हिजड्याची उपमा दिलेली आहे आणि बाळासाहेबांनी दिलेली जी उपमा ती 100% योग्य आणि बरोबर आहे. बाळासाहेब म्हणणार म्हणजे नारायण राणे ही कंपनी आहे.
गुजराती माणसावरनं सुद्धा त्यांनी एक वक्तव्य केलं आहे की तुम्हाला अमित शहांची अलर्जी आहे, मात्र तुम्ही जे काही कामं करता किंवा तुमचे जे व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये गुजराती भागीदार तुम्हाला चालतात किंवा मातोश्रीवर तुम्हाला गुजराती चालतात असं म्हणतात.
सगळेच गुजराती गद्दार नाहीत, काय गुजराती आहेत मोदीसारखी आणि शहासारखी जातीवादी अवलादीची, त्याच्यामुळं मातोश्रीला आणि उद्धव ठाकरेंकडे जातीवादी अवलादीला किंमत नाही. त्याच्यामुळं मातोश्री आणि शिवसैनिक या शिंदे कंपनी असेल, फडणवीस असेल आणि राणे असेल आणि मग गृहमंत्री असेल, त्याला सगळ्याला आम्ही फट्यानं मारतोय.
उद्धव ठाकरेंचा राजकीय लव जिहाद झाला आहे असा सुद्धा एक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं आहे. सोबतच छोटा पेंग्विन असा उल्लेख आदित्य ठाकरेंचा केला.
काय खरंच ह्या राण्यांवर परिणाम झाला राव, ह्यांना आता खरंच उपचार करायला लागतंय. ह्याला जमतंय का नाही त्यांच्या कोणाला नसेल तर आम्ही आता वडून आणून त्याला उपचार करायची वेळ आली. अहो, लव जिहाद साहेबांचा नाही, लव जिहाद हे राणे कंपनीने केला आहे. शिवसेनेला सोडलं, काँग्रेस बरोबर, काँग्रेसला सोडलं, आता भाजप बरोबर केलाय, मग त्याच्याबरोबर तर नीटनीटकं राहा म्हणून त्याला तेवढंच सांगा तुमच्या माध्यमातून, एवढीच विनंती आहे. परत अजून दुसऱ्याबरोबर हात धरून कोणा तर जाऊ नको. नारायण राणे आता तरी नीट राहिला का बाबा? किती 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 आगाऊपणा करशील? तुझी उंची किती, तू बोलतोय किती, आपल्या आवाक्यात राहा. आता शिवसैनिकांच्या तू डोक्यावरनं चाललाय, शिवसैनिक उलटं सुलटं काय केल्यावर मग तुला वाईट वाटून घेऊ नको.
आदित्य ठाकरेंचा जो काही उल्लेख केला त्यांनी छोटा पेंग्विन असा, त्यावर काय प्रत्युत्तर द्याल तुम्ही?
नित्या राण्याचा बाप आहे आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरेला नादाला लागायचं नाही. अरे बिगर दाढी मिशाच्या तुला काय कळतं मिळते का? डोक्याचा भाग आहे का? अजून खरं काय सांगतो, ह्याचं लग्नच कसं काय झालंय मला काय कळत नाही आणि ह्याचं लग्न केलं कोणी काय ही समजत नाही. अरे बिगर मिशाच्या तुला डोक्याचा भाग आहे का? कसा आहे आमचा फकडा नाद खोळा निसतं, मिशावरनं ताव फिरवते कसा? तुला अजून मिशा तर येऊ दे आणि मग बोल.
आता तुम्ही भाषणात सुद्धा नितेश राणेंना उद्देशून एक वक्तव्य केलं नेपाळशी संबंधित, काय वक्तव्य होतं नेमकं?
अहो तर दिसतंयच नेपाळी ना. ही मी काय सगळे महाराष्ट्र बाकीच्या राज्यातली लोकं आल्यावर सांगते ते ही नेमकं महाराष्ट्रातला आहे का नेपाळमधला आहे. मग म्हणणार नेपाळसारखं दिसल्यावर नेपाळी म्हणणार नाहीत, मग काय गुजराती म्हणू का?
महाविकास आघाडीमध्ये शरिया कायदा पाळला जातो असं काही वेळापूर्वी पत्रकार परिषदेत नितेश राणे म्हणाले. एकंदरीत महाविकास आघाडी जी झाली आहे त्यांना कुठेतरी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला.
हे भाजपवाले शिंदे गट आणि राणे कंपनीच ही कायदा पाळते ते, कारण ह्यांच्याकडे ही सगळी सिस्टीम आहे, आमच्याकडे नाही. आम्ही त्याला दाद देत नाही.
एक शेवटचा प्रश्न, काही वेळापूर्वी दीपक केसरकर असं म्हणालेत की 2024च्या ज्या निवडणुका आहेत त्यासुद्धा एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली लढवल्या जातील.
काय राव, येड्या माणसाला, खेड्यागावातल्या माणसाला कळायला लागलं. महिना 15 दिवसात ही शिंदे कुठं दिसतोय का नाही अशी परिस्थिती झाली आहे. आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार, वारे गुरु मानलं की तुम्हाला. शिंदे साहेबाचं गबाळ भरायचं कामच भाजपवाल्याने केले.
राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवसेना संपवली, त्यांना यश आलं असं देखील म्हटलंय, काय प्रतिक्रिया आपली?
खरं तर धोकेबाज, गद्दार, जातीवादी ही भाजप आहे. आजपर्यंत आम्हालाच कळालं नाही, आम्ही त्याला मोठं केलं, जवळ घेतलं, पण खरा विचार ही भाजप आहे. त्याच्यामुळं उद्धव साहेबांनी ह्या भाजपवाल्याच्या कमरत लात घालून हाकलून दिलेला आहे.
तर आपण पाहतोय नितेश राणे यांना अतिशय चोख प्रत्युत्तर शरद कोळी यांनी दिलंय. कॅमेरामन अमित सोबत निनाद करमरकर, TV9 Marathi, Ulhasnagar.